सोलापूर शहरातील कल्याण नगर भाग 3 परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून मुख्य पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या पाईपलाईनवरून होटगी रोड, MIDC, टाकी, केंगणाळकर वस्ती, स्वागत नगर आणि नीलम नगर या परिसरांना पाणीपुरवठा केला जातो. मात्र आसरा ब्रिजलगत झालेल्या लिकेजमुळे या भागातील नागरिकांना कमी दाबाने पाणी मिळत असून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले असून तात्काळ दुरुस्तीचे काम सुरू करण्याची मागणी केली आहे. रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधल्यावर अधिकाऱ्यांनी सांगितले की ग्रीन पाईन लाईन लिकेज असल्याचे दिसते, मात्र नेमकी कोणती लाईन फुटली आहे हे खोदकामानंतरच स्पष्ट होईल. दरम्यान परिसरातील शाळकरी विद्यार्थी, वृद्ध रहिवासी आणि व्यापारी वर्ग प्रशासनाकडे तात्काळ हे काम हाती घेऊन लाखो लिटर वाया जाणारे पाणी थांबवण्याची मागणी करत आहे. पाणी गळतीमुळे शहरातील जलसंकट आणखी तीव्र होऊ शकते, याची भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. कॅमेरा पर्सन विजयकुमार, न्यूज संकलन संतोष जत्ती, Brilliant Times Solapur.
हाँ, बोल.
देखो, ये रोड पर का पानी जा रहा है. आने जाने में पूरा तकलीफ हो रही है और दुकान में पूरा पानी आ रहा है, कस्टमर भी नहीं आ रहे हमारे पास, चिक्कड़ होने की जैसी, और गाड़ी भी नहीं आती ना, चलने को नहीं आता. देखो, तुम्हें पानी दिखाओ उनको पहला जरा पानी इधर और एक बार देखिए साहब, जरा पहला पानी दिखाओ. वहाँ पानी तो 4 महीने हुए लगे.
ये काम काम क्यों नहीं कर रहे ये लोग?
3-4 महीने से हमें तकरार दिए, ऑनलाइन तकरार भी दिए, सब दिए को भी. ये खाली आते, देखते, ठीक है, उद्या येतो, परवा दिवशी येतो, येऊन करून जातो. हेच वर आश्वासन दे रहे सिर्फ. आप काम क्या करे नहीं और ये पूरा देखो पानी पूरा नीचे तक गली तक पानी
ये लीकेज किसके वजह से हुआ ये?
ये यहाँ काम चालू है ये ब्रिज का.
रेलवे का?
बड़े गाड्या आपको पाईप फुटेली ना. उनको बोलने का तो आमच्याकडे नाही, त्यांच्याकडे नाही, तिथला सांगा, इथला सांगा. तिथला पण घ्या कॅमेरामध्ये. हे आहेत बघा, इथं काम करतात. हिनं पण सांगितले, मोठ्या साहेबाला पण सांगितलं आम्ही. तर हिनं पण सांगितलं.
तुम्ही काय लक्ष देणार, हे माणूस आपला रोब आहे असं आहे.
का हो, काय काय म्हणणं आहे तुमचं?
हा, कोण बोलले का? आम्ही काय व्हिडिओ असं चालू आहे हो. कोण बोलतंय काय?
हे लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे आणि लोकांच्या घरात पाणी चालले अशी लोकांची तक्रार आहे. हा, कोणी प्रशासन नाही का इथं? आपल्या भागामध्ये प्रशासन काम करत नाही आहे का?
काय नाही, त्यांनी साहेब लोकांच्या आमच्या का हातनं कुठलं नाही.
त्यांच्या हातनं फुटलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तुमच्या रेल्वेचं जे काम चालू आहे त्या दरम्यान हे काम सुरू झालं तर रेल्वेला अडथळा होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे काम, पाईपचं काम आम्ही चालू केलं तर ते तुमचे रेल्वेचे कामं थांबतील, रस्ता बंद होईल असं त्यांचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे?
आपलं काय नाही होते साहेब, काय बोलतो त्यांच्याबरोबर.
हां, जे हे काम जर सुरू झालं तर रेल्वेचे ये जा करणारे जे गाड्या जे आहे ते गाड्या बंद होतील असं ते अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मग हे काम करायचं नाही असं त्यांनी ठरवलं आहे का?
थोडं तर काम आहे ते. 2 तासात होऊन जाते पाईपचं काम.
हां, मग अधिकारी
लिकेज आहे, ते लिकेज बंद करायला सांगा.
हां, बरं. तुम्ही कुठं कुठं तक्रार दिली आतापर्यंत?
मी ऑनलाईन अर्ज केलाय महानगरपालिकेला जूनमध्ये, पेपरमध्ये ते ना आणि मग नगरसेवकला पण सांगितले मी, त्याला पण पाठवतो म्हणले, पाठवलं नाही. आता जायचं कुणाकडं आणि करायचं कुणाकडं?
किती 1.5-2 महिने झाले लिकेज?
2-3 महिने झाले.
3 महिने झाले.
आमच्या दुकानात बघा किती पाणी झालंय तिथे, कसं येणार?
हां.
कुठं आता
ये जा इथून जे पब्लिक ये जा करते, इथं राहायला जे कल्याणनगर भाग 3मध्ये आहेत, किती लोकांना इथं ह्या पाण्यामुळं त्रास झाला आणि किती लोकांना
भरपूर लोकांना त्रास झाला. 4-5 जण तर पडलेत गाड्या.
बर.
असं झालं.
प्रशासन इकडं लक्ष देत नाही असं?
काय लक्ष देईना. सगळं आम्ही तक्रार केलं, अधिकाऱ्यांना पण फोन केलो, तिथे येतात, बघते, फोटो काढतात, उद्या पाठवतो म्हणतात, काय येत नाही, जात नाही.
ठीक, धन्यवाद. कॅमेरा पर्सन विजयकुमार नसलेसोबत Brilliant Times. धन्यवाद.